विद्यार्थ्यांच्या कलागुणांच्या विकासासाठी स्नेहसंमेलन आवश्यक. श्रीमती मनीषा फुले, सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण, सोलापूर. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा केवड व पृथ्वीराज चव्हाण कला व वाणिज्य महाविद्यालय केवड या प्रशालेचे सन 2023-24मधील वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहामध्ये गुरुवार दिनांक 1/2/2024 रोजी पार पडले. या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन इतर मागास बहुजन कल्याण सोलापूरच्या सहाय्यक संचालक माननीय मनीषाताई फुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक सचिव माननीय श्री महारुद्रमामा चव्हाण हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तसेच केवड गावच्या प्रथम नागरिक सौ कुसुमताई पाटील, केंद्रप्रमुख फारुख शेख, केंद्रप्रमुख शिवराज डाके, हरहरे आश्रमशाळेचे सचिव महेश हरहरे, भारत लटके, राजेंद्र पाटील, तसेच दारफळचे उपसरपंच कुमारदादा शिंदे, कुमार चव्हाण, संस्थेचे आधारस्तंभ गणेश चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण, माध्यमिकचे मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील, प्राथमिकचे मुख्याध्यापक विनायक लोखंडे, त्याचबरोबर गावातील नागरिक, पालकवर्ग, माजी विद्यार्थी हे देखील उपस्थित होते. प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील यांनी केले, तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कालिदास चव्हाण व प्राथमिकचे शिक्षक प्रकाश जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन अरुण कोरेकर यांनी मानले. सांस्कृतिक विभाग प्रमुखांनी आपली जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडली व 2023-24चे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. स्नेहसंमेलन उद्घाटन प्रसंगी सहाय्यक संचालक फुले यांनी त्यांच्या भाषणातून विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या सुप्त गुणांना शालेय उपक्रमातून वाव मिळाला पाहिजे. त्यांच्या अंगी असणारे विविध कला या स्नेहसंमेलनातूनच नृत्याच्या रूपाने सादर होतात. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेमध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीतील विविध मुले हे शिक्षण घेतात. त्यामुळे यावर्षी या स्नेहसंमेलनामध्ये बंजारा हे एक थीम म्हणून गीत प्रमुख आकर्षण म्हणून पार पडले. त्याचबरोबर संस्थेच्या संचालिका सरिता चव्हाण यांनी आत्ताच्या दैनंदिन जीवनामध्ये मोबाईलचा होणारा अतिरिक्त वापर यावर आधारित नाटकाची थीम सादर केली. या स्नेहसंमेलनामध्ये विठ्ठल भक्तीपर नृत्य, कोळी नृत्य, आदिवासी नृत्य, छत्रपती शिवराय गीत, देवरा आधारित नृत्य तसेच प्रशालेतील बालगोपालांनी विविध प्रकारचे नृत्य सादर केले. या स्नेहसंमेलनामध्ये जवळपास 300 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्या विद्यार्थ्यांचे पालक या स्नेहसंमेलन पाहण्यासाठी मोठ्या कौतुकाने व उत्साहाने उपस्थित राहिले होते.